पोर्तुगीजांचे हिंदुस्थानातील सुमारे चारशे पन्नास वर्षांचे राज्य समाप्त झाले आणि गोव्याने अखेर मुक्ततेचा श्वास घेतला. गोव्याला पोर्तुगीजांच्या तावडीतून सोडवण्यासाठी जे आंदोलन केलं गेलं त्याला गोवा मुक्ती संग्राम असे संबोधले जाते आणि त्या दिवसापासून दरवर्षी एकोणीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिन साजरा केला जातो. याच गोव्याच्या स्वातंत्र्याचा ज्वलंत अशा इतिहासाची ही कहाणी. नमस्कार, मी निलोप्रभा आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र. गोव्याचा उल्लेख महाभारतात गोपाराष्ट्र तर स्कंदपुराण, हरिवंश तसेच इतर काही संस्कृत ग्रंथांमध्ये गोव्याचा उल्लेख गोपकपुरी किंवा गोपकपट्टणम असा केला आहे. गोवा त्याच्या सुंदर समुद्र किनाऱ्यासाठी तसेच नाईट लाईफ, वॉटर स्पोर्ट्स, खाद्यपदार्थ आणि प्रसिद्ध वास्तुकलेसाठी जगभरात प्रसिद्ध आहे. त्यामुळे गोवा पर्यटनाच्या दृष्टीने जगभरातील लोकांना आकर्षित करतो. गोव्याचा प्रदीर्घ इतिहास ख्रिस्तपूर्व तिसऱ्या शतकाचा आहे, जेव्हा मौर्य घराण्याने येथे राज्य केले. नंतर पहिल्या शतकाच्या सुरुवातीला कोल्हापूरच्या सातवाहन घराण्याच्या शासकांनी त्याची स्थापना केली आणि नंतर बदामीच्या चालुक्य शासकांनी पाचशे ऐंशी ते सातशे पन्नास पर्यंत राज्य केले. त्यानंतर अनेक वेगवेगळ्या राज्यकर्त्यांनी राज्य केले. इसवी सन तेराशे बारा मध्ये गोवा प्रथम दिल्ली सल्तनतेखाली आला, परंतु विजयनगरच्या शासक हरिहर प्रथम याने त्यांना तेथून हाकलून दिले. विजयनगरच्या शासकांनी पुढे शंभर वर्ष या ठिकाणी राज्य केले आणि इसवी सन चौदाशे एकोणसत्तर मध्ये गुलबर्ग्याच्या बहामी सुलतानाने ते पुन्हा दिल्ली सल्तनतचा भाग बनवले. बहामयन शासकांच्या पतनानंतर ते विजापूरच्या आदिलशहाने काबीज केले, ज्याने गोवा वेल्हा ही आपली दुसरी राजधानी केली. त्यानंतर पोर्तुगीजांनी मार्च पंधराशे दहा मध्ये अल्फोन्सा डी अल्बुकर्क यांच्या नेतृत्वाखाली शहरावर आक्रमण केले आणि कोणताही संघर्ष न करता गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यात आला. इसवी सन अठराशे नऊ ते अठराशे पंधरा दरम्यान नेपोलियनने पोर्तुगालवर कब्जा केला आणि अँग्लो पोर्तुगीज युतीनंतर गोवा आपोआपच इंग्रजांच्या अधिकाराखाली आला. इसवी सन अठराशे पंधरा ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत गोव्यावर इंग्रजांचं राज्य होतं. स्वातंत्र्याच्या वेळी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी गोवा भारताला द्यावा अशी ब्रिटिशांकडे मागणी केली. त्याचवेळी पोर्तुगीजांनाही गोव्यावर आपला दावा ठोकला. इंग्रजांचे दुहेरी धोरण आणि पोर्तुगालच्या दबावामुळे गोवा पोर्तुगालकडे हस्तांतरित झाला. पोर्तुगीज प्रवाशांनी ज्या ठिकाणाला गोवा असे नाव दिले ते आज गोवा वेल्हा हे समुद्रकिनारी असलेले छोटेसे शहर आहे. पुढे पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेल्या या संपूर्ण प्रदेशाला गोवा म्हटले जाऊ लागले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. इंग्रजांच्या एकशे पन्नास वर्षांच्या जुलमी राजवटीतून भारतीयांची सुटका झाली. भारताच्या स्वातंत्र्यानंतर काश्मीर पासून ते हैदराबाद पर्यंतची अनेक संस्थाने सुद्धा भारतामध्ये सामील झाली, पण गोवा, दीव, दमन हे भारताच्या स्वातंत्र्यानंतर देखील पोर्तुगीजांच्याच अंमलाखाली होते. भारत स्वतंत्र झाल्यानंतर पोर्तुगीजही आपोआप गोव्यातून काढता पाय घेतील असा अंदाज होता, पण तसं झालं नाही.
उलट पोर्तुगालचा शासक सालाझार अधिक कठोर झाला. त्यानं अत्याचारांची मालिकाच इथं सुरू केली. पोर्तुगीजांविरोधात उठाव होऊ नये म्हणून कडक निर्बंध लादले गेले. लिहिणं बोलणंही सेन्सॉर केलं आणि गोव्याला पोर्तुगीजांची वसाहत म्हणून मान्यता असल्यानं भारतीय लोक इथं घुसखोरीचा प्रयत्न करतायत अशी बोंब मारली. पोर्तुगीजांनी गोव्यात पाऊल ठेवल्यानंतर आपलं खरं रूप दाखवलं. गोव्यात आत्ताप्रमाणेच त्या काळीही हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन गुणागोविंदाने नांदत होते. त्यांची जगण्याची पद्धत वेगवेगळी होती, खानपान, प्रतीक वेगवेगळी होती, मात्र त्यात संघर्ष नव्हता. पण पोर्तुगीजांनी धर्मपरिवर्तनाची मोहीमच सुरू केली आणि त्याला विरोध करणाऱ्यांवर अघोरी अत्याचार सुरू केले. शिवाजी महाराजांनी गोव्यापासून जवळ असलेल्या मालवण भागात सिंधुदुर्ग किल्ला बांधला आणि आपला आरमार स्थापन करून पोर्तुगीजांवर चांगलाच वचक बसवला होता. संभाजी राजांनीही पोर्तुगीजांवर हल्ला करून त्यांचा नायनाट केला असता, पण ही मोहीम चालू असताना दुसरीकडे मुघलांचा हल्ला झाल्यामुळे त्यांना परत फिरावे लागले. पुढे अधूनमधून पोर्तुगीजांविरुद्ध उठाव होत राहिले, पण त्यांना यश आले नाही. पोर्तुगीजांच्या अत्याचारांना गोव्यातील जनता कंटाळली होती, त्यामुळे सशस्त्र आणि सविनय अशा दोन्ही मार्गाने इथल्या जनतेनं स्वातंत्र्यासाठी आंदोलनं सुरू केली. गोव्यात आलेल्या डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी या संग्रामात नवसंजीवनी दिली. इसवी सन एकोणीसशे सेहेचाळीस पासून गोवा मुक्तीसाठी एकत्र येण्याची हाक त्यांनी दिली. लोहियांनी नागरी सभांवरील बंदी धुडकावून सभा आयोजित केली. अठरा जून एकोणीसशे सेहेचाळीस रोजी त्यांनी सभाबंदी मोडली. तेव्हा त्यांना पाठिंबा देण्यासाठी हजारो लोक मडगाव शहरात जमले होते, त्यामुळे त्यांना अटक करण्यात आली. पुढे याच मडगाव शहरात पालिका चौकात कोमुनिदाद इमारतीच्या मागे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक डॉक्टर राम मनोहर लोहिया यांचं स्मारक असणारं लोहिया मैदान हे गोव्याच्या इतिहासातील ऐतिहासिक स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. गोवा मुक्ती संग्रामात महाराष्ट्राने सुद्धा मोलाची साथ दिली. यामध्ये एम एस जोशी, नाग गोरे, शिरूभाऊ लिमये, सेनापती बापट, पीटर अल्वरिस, पंडित महादेव शास्त्री जोशी, केशवराव जेधे, मधु दंडवते, जयंतराव टिळक, वसंतराव तुळपुळे यांचा सहभाग होता. संगीतकार सुधीर फडके यांनी सुद्धा गोवा मुक्ती संग्रामात हिरिरीने सहभाग घेतला होता. पुरुषांप्रमाणेच महिला सुद्धा आघाडीवर होत्या. शेकडो महिला कार्यकर्त्या या संग्रामात सहभागी झाल्या होत्या. यामध्ये सुधा जोशी, सिंधुताई देशपांडे, कमलाबाई भागवत, कमला उपासनी, प्रभा साठे या महिला गोवा मुक्ती संग्रामाच्या अग्रभागी होत्या. केशव गोरे, हिरवे गुरुजी यांच्याबरोबर कमला उपासनी, प्रभा साठे, शांताराव या महिला कार्यकर्त्या पोर्तुगीजांनी केलेल्या गोळीबारात हुतात्मा झाल्या. पोर्तुगीजांचा वाढता आडमुठेपणा पाहून भारत सरकारने आपली भूमिका बदलली. एकोणीसशे त्रेपन्न सालापासून पोर्तुगालशी असलेले राजनैतिक संबंध संपवले आणि एकोणीसशे चोपन्न पासून गोवा मुक्ती आंदोलनाला विशेष गती मिळाली.
गोव्याचे शांततापूर्ण मार्गाने हस्तांतरण होण्यासाठी सत्याग्रहींनी गोव्यामध्ये प्रवेश करावा असे ठरले. त्यानुसार ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्न मध्ये सेनापती बापट, महादेवशास्त्री जोशी, नानासाहेब गोरे यांच्या नेतृत्वाखाली सत्याग्रहींच्या अनेक तुकड्या गोव्यामध्ये शिरल्या. या अहिंसक सत्याग्रहींवर पोर्तुगीज पोलिसांनी अमानुष गोळीबार केला व काहींना अटक करून अंगोला व लिस्बन येथे तुरुंगात पाठवून दिले. भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि संरक्षण मंत्री कृष्ण मेनन यांनी वारंवार विनंती करूनही पोर्तुगीज गोवा सोडायला तयार नव्हते. दमन दीव हा सुद्धा त्यावेळी गोव्याचाच भाग होता. जेव्हा पोर्तुगीजांनी विनंतीकडे लक्ष दिले नाही तेव्हा भारतासमोर बळाचा वापर हाच पर्याय उरला होता. शांततापूर्ण आंदोलनांची ज्या प्रकारे पोर्तुगीजांनी वार्ताहर केली ते पाहून क्रांतिकारी पक्षाने उचल खाल्ली. गोवा मुक्ती सैन्याची स्थापना शिवाजीराव देसाई यांनी केली. ते भारतीय सैन्यातील अधिकारी होते. अनेक बॉम्बस्फोट करून त्यांनी पोर्तुगीजांना जेरीस आणले. गुजरातमधील दादरा आणि नगर हवेली येथील पोर्तुगीज वसाहती मुक्त करण्यासाठी आझाद गोमंतक दलाची उभारणी केली गेली. दोन ऑगस्ट एकोणीसशे चोपन्न रोजी विश्वनाथ लवंदे, राजाभाऊ वाकणकर, नानासाहेब कांजरेकर, सुधीर फडके, नारायण नाईक, दत्तात्रय देशपांडे इत्यादी तरुणांनी सशस्त्र हल्ला करून दादरा व नगर हवेलीची मुक्तता घडवून आणली आणि भारत समर्थक प्रशासन स्थापन केले आणि या ठिकाणी एक टप्पा पूर्ण झाला. एकोणीसशे एकसष्ट मध्ये भारतीय लष्कराच्या तिन्ही शाखांना युद्धासाठी सज्ज होण्याचे आदेश मिळाले. Major general K P Cadet यांना सेव्हन्टी इन्फंट्री डिव्हिजन आणि फिफ्टी पॅरा ब्रिगेडचा कार्यभार सोपवण्यात आला. भारतीय हवाई दलात त्यावेळी सहा हंटर स्क्वॉड्रन आणि चार कॅनबेरा स्क्वॉड्रन्स होत्या. Air vice marshal Elric Pinto यांच्यावर गोव्यातील हवाई कारवाईची जबाबदारी होती. भारतीय लष्कराने गोवा मुक्ती मोहीम सुरू केली. ऑपरेशन विजय अठरा डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी पार पडले. भारतीय सैनिकांची तुकडी गोव्याच्या हद्दीत घुसली. छत्तीस तासाहून अधिक काळ जमीन, समुद्र आणि हवाई हल्ले झाले. अशा प्रकारे एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी तत्कालीन पोर्तुगीज गव्हर्नर मानेयू वासालो डी सिल्वा यांनी भारतासमोर आत्मसमर्पण करारावर स्वाक्षरी केली. भारतीय सैन्याने ऑपरेशन विजय राबवत गोवा आणि दमन दीव मुक्त केले आणि तिथून पोर्तुगीजांची चारशे पन्नास वर्षे जुनी वसाहत संपुष्टात आली. गोवा आणि महाराष्ट्रातील आंदोलकांच्या अथक चळवळींमुळे एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी गोवा मुक्तीचे स्वप्न सत्यात उतरले. गोवाच्या पोर्तुगीजांपासूनच्या मुक्तीसाठी शेकडो लढाऊ स्त्री पुरुष सत्याग्रहींना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली.